अखेर पंचगंगेने ओलांडली इशारा पातळी. कोल्हापूर, दिनांक 20. गेल्या 4-5 दिवसापासून जिल्ह्यात सर्वदूर पावसाची सततधार सुरू आहे. आज काही प्रमाणात पावसाचा जोर ओसरला, तथापि पंचगंगा नदीची इशारा पातळी ओलांडली असल्याने दिसून आले. दुपारी 3 वाजता दैनंदिन पाणी पातळी अहवालानुसार सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी 40.8 फूट इतकी आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे ग्रामीण भागातील काही रस्ते अजूनही बंद आहेत, तर काही ठिकाणी नद्या, ओढे व नाले यांच्या पात्राबाहेर पाणी आले आहे. सध्या जिल्ह्यात एकूण 79 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पंचगंगा नदीची 43 फूट इतकी धोक्याची पातळी आहे. पावसाचा जोर ओसरल्याने पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्हा व लगतच्या जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा या प्रमुख नदीसह जिल्ह्यातून वाहणाऱ्या इतर नद्यांमध्ये विसर्ग चालू असून या विविध धरणातील विसर्ग पुढीलप्रमाणे: राधानगरी 5784 क्युसेक्स, दोनगंगा 25,000 क्युसेक्स, वारणा 34,257 क्युसेक्स, कोयना 95,300 क्युसेक्स, अलमट्टी 25,000 क्युसेक्स, अलमट्टी 2,50,000 क्युसेक्स, हिप्परगी 82,800 क्युसेक्स. पंचगंगेने इशारा पाणी पातळी ओलांडली असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.